नमस्कार. थंडीच्या दिवसांमध्ये असणारा खास मकर संक्रांत स्पेशल मऊ खुसखुशीत तिळगुळाच्या वड्या आज आपण बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना सहज खाता येतील एवढ्या खुसखुशीत या वड्या होतात. तर या तिळगुळाच्या वड्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. तर इथे मी अडीचशे ग्रॅम तीळ घेतलेत. शक्यतो तीळ इथे बिना पॉलिशचे घ्यायचेत, कारण ते चवीला खूप छान लागतात. शेंगदाणे सुद्धा इथे मी अडीचशे ग्रॅम घेतलेत. एक लहान वाटी मिल्क पावडर घेतली आहे. मिल्क पावडर ऑप्शनल आहे. एक लहान चमचा वेलची पूड घेऊन थोडंसं जायफळ घेतलंय आणि गूळ इथे मी पाचशे ग्रॅम घेतलंय. गूळ इथे मी साधं वापरलंय, चिक्कीचं गूळ इथे वापरलेलं नाहीये. इथे आता तिळगुळ बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसच्या मिडियम फ्लेमवर पॅन ठेवून त्यामध्ये हे तीळ भाजून घेते. आता इथे गॅसची फ्लेम ही एकदम स्लो करायची आहे. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवूनच हे तीळ आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. तीळ एकदम हलके असल्याने ते लगेचच भाजले जातात. तीळ भाजताना तीळ असे चटचट उडेपर्यंत आणि तिळाचा प्रत्येक दाणा असा हलकासा फुलेपर्यंत हे तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजताना सारखं चमच्याने हलवत राहायचे, कारण हे तीळ मस्त असे खमंग भाजले की तिळगुळाची वडीसुद्धा चवीला खूप छान लागते. आता हे भाजलेले तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी आता इथे शेंगदाणे भाजून घेते. हे भाजताना गॅसची फ्लेम ही स्लो ठेवूनच हे चांगले भाजायचे. शेंगदाण्यावरील साली हलक्याशा निघेपर्यंत हे शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. तर असे शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजून झालेत. हे भाजलेले शेंगदाणे थंड होण्यासाठी मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे भाजलेले तीळ पूर्णपणे थंड झाल्यावर त्यातले थोडेसे तीळ मी वाटीमध्ये काढून ठेवणार आहे. हे वाटीमधले थोडेसे तीळ नंतर आपल्याला वड्यांवरती पसरून घ्यायचे, त्यामुळे ते साईडला ठेवून ताटामधले भाजलेले सर्व तीळ मी मिक्सरच्या भांड्यातून फिरून घेते. हे तीळ सुद्धा मिक्सरमधून फिरून घेताना जरा जाडसरच फिरून घ्यायचे, एकदम बारीक करायचे नाहीयेत. मिक्सरच्या भांड्यामधून हे तीळ फिरून घेताना मिक्सर हा सतत चालू ठेवायचा नाहीये, त्याला चालू बंद चालू बंद करूनच फिरून घ्यायचे. असे मी हे तीळ जाडसरच फिरून घेतलेत. आता मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे सुद्धा फिरून घेणार आहे. शेंगदाणे सुद्धा थंड झाल्यावर त्यावरील सर्व साली मी काढून घेतले आहेत. आता हे शेंगदाणे सुद्धा या मिक्सरमधून जाडसरच फिरून घ्यायचे. शेंगदाणे तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. हे जाडसर वाटलेले शेंगदाणे सुद्धा या तिळामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता इथे बारीक केलेले तीळ आणि बारीक केलेले शेंगदाणे हे एकत्र असे चांगले मिक्स करून घेऊया. वरून आता मी यामध्ये वेलची पूड घालून घेते. नंतर थोडंसं जायफळ घालून घ्यायचे आणि मिल्क पावडरसुद्धा यामध्ये घालून घेतली आहे. हे सर्व आता छान असं मिक्स करून घ्यायचे. हे मिश्रण छान असं एकजीव केल्यावर ते मी आता थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देते. तिळाच्या वड्या ह्या ताटाला चिकटू नये म्हणून सुरुवातीलाच ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचे. आता इकडे गूळ विरघळवण्यासाठी गॅसच्या मिडियम फ्लेमवर एक जाडसर अशी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेतले. आता यामध्ये गूळ घालायचे.
आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी एकदम थोडंसंच घालायचं आहे. गूळ हे चमच्याने सतत ढवळत विरघळून घ्यायचे. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे त्यानुसार गुळाचं प्रमाण कमीसुद्धा करू शकता. तर इथे आपला गूळ पूर्णपणे विरघळून वरती असा थोडासा फेस आलाय. आता यामध्ये लगेचच तिळाचं मिश्रण घालून घ्यायचे. इथे गुळाचा पाक करायचा नाहीये, गूळ फक्त इथे विरघळून घ्यायचे आणि गूळ विरघळल्यावर लगेचच यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचे. हे मिश्रण या विरघळलेल्या गुळामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवूनच इथे हे मिश्रण जास्त वेळ न शिजवता तीन ते चार मिनिटांमध्येच हे मिश्रण छान असं घट्ट झालंय. गॅस इथे आता बंद करून घ्यायचंय आणि हे मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचंय. हे मिश्रण गरम असल्याने पेल्याच्या सहाय्याने हे सगळीकडे ताटामध्ये चांगलं पसरून घेणार आहे. ताटामध्ये सगळीकडे एकसारखं असं मिश्रण पसरून घ्यायचंय. कुठे जाड किंवा कुठे पातळ असं राहता कामा नये, नाहीतर वड्या आपल्या एकसारख्या येणार नाहीत. मिश्रण पसरवण्यासाठी जे काही भांडं घ्याल ते तळाशी सपाट पाहिजे आणि हे गरम असतानाच पटापट पसरवायचे. तर इथे आपण हे मस्तपैकी पसरून घेतलंय. आता वरून मी थोडेसे इथे तीळ घालून घेते. त्यानंतर थोडेसे पिस्त्याचे काप घालून घ्यायचे. तीळ आणि पिस्त्याचे काप चिकटून राहण्यासाठी त्यावर मी थोडंसं पेल्याने प्रेस करून घेतलंय. आता हे दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवून द्यायचे. मिश्रण इथे छान असं सेट झाल्यावर हे आता आपण कट करायला घेऊया. मिश्रण थोडंसं कोमट असतानाच ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. जास्त थंड झाल्यावर ह्या वड्या व्यवस्थित कट होणार नाही. मी इथे चौकोनी वड्या अशा कट करून घेते. तुम्हाला ज्या आकारामध्ये ह्या वड्या कट करायच्या आहेत त्या आकारामध्ये तुम्ही ह्या वड्या कट करू शकता. खूप सोपी रेसिपी आहे, कोणालाही सहज बनवता येईल अशी ही रेसिपी आहे. अशा पद्धतीची वडी बनवताना पाक बनवायचं टेन्शन नाही. या पद्धतीने तिळाच्या वड्या बनवल्या तर मस्त अशा खुसखुशीत वड्या बनवून तयार होतात. तर इथे आपण एक वडी तोडून बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशा खुसखुशीत वड्या बनवून तयार झाल्या आहेत. अशा वड्या तुम्ही सुद्धा बनवून नक्की ट्राय करा, खूप छान वड्या होतात. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. धन्यवाद.